कोरेगाव पार्क इथल्या साधू वासवानी रेल्वे उड्डाण पूल कमकुवत झाल्याने हा पूल पाडण्याचा आणि नव्याने बांधकाम करण्याचं नियोजन करण्यात आलंय. महापालिकेच्या प्रकल्प विभागाकडून हा प्रकल्प हाती घेण्यात आलाय. या कामाकरता हा पूल 28 मे पासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. मात्र पालिका आणि वाहतूक पोलिसांच्या समन्वयाअभावी हे काम अजूनही सुरू झालेलं नसल्याचं समोर आलंय. हा पूल पाडण्यासाठी वाहतूक पोलिसांचं ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक होतं. मात्र वाहतूक पोलिसांकडून या भागातील वाहतूक वळवण्याचा आणि ती कोंडी न होता सुरळीत सुरू राहील याकरता प्रयोग राबवले जात आहेत. त्यामुळे पुलाच्या कामासाठी ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे एनओसी देण्यात वेळ लागलाय. या सर्व गोंधळात महिन्याभरापासून वाहन चालकांना कोंडीचा सामना करावा लागतोय आणि यामुळेच त्यांना वळसा घालण्याची वेळ आली आहे. साधू वासवानी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यानंतर या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. मंगलदास रोड आणि येरवडा तसंच कोरेगाव पार्ककडे जाणाऱ्या हजारो वाहन चालकांना त्यामुळे कसरत करावी लागते. तसंच Pune स्टेशन शिवाजीनगरकडे जाण्यासाठी मोठा वळसा घालावा लागतोय. बन गार्डन इथून एकेरी वाहतूक केल्याने वाहन चालकांचा गोंधळ उडतोय. ठिकठिकाणी दिशादर्शक फलक लावलेले असले तरी वाहन चालकांचा गोंधळ उडत असल्याचं पाहायला मिळतंय. वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यात यंत्रणा कमी पडत असल्याची तक्रार वाहन चालकांकडून नेहमीच केली जाते. पूल पाडल्यानंतर पुनर्बांधणीला 1.5 वर्षाचा कालावधी लागण्याची अपेक्षा आहे. त्यासाठी दीर्घकालीन वाहतूक व्यवस्थापन योजना केली जात असल्याचं पालिका आणि वाहतूक शाखेकडून सांगितलं जात आहे. कोरेगाव पार्क ते कॅम्प म्हणजेच नवीन सर्किट हाऊस यांना जोडणाऱ्या साधू वासवानी रेल्वे उड्डाण पुलाचं आयुर्मान 50 वर्षापेक्षा अधिक झालं होतं आणि त्यामुळेच हा पूल पाडण्यात येणार आहे. पूल पाडण्याचा निर्णय जून महिन्यातच घेण्यात आला होता, परंतु रेल्वे प्रशासनाकडून उड्डाण पुलाच्या डिझाईनवरील चर्चेत 6 महिन्यांचा कालावधी गेला. Pune स्टेशन जवळ कोरेगाव पार्क भागात हा साधू वासवानी रेल्वे उड्डाण पूल आहे. हा पूल बांधून 50 वर्षापेक्षा अधिक काळ लोटलाय, त्यामुळे हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक झाला होता. या पार्श्वभूमीवर महापालिकेने तो पाडून नवीन रेल्वे उड्डाण पूल बांधण्याचा निर्णय घेतलाय. या पुलाच्या कामासाठी सुमारे 83 कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. त्यानुसार चालू आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात 20 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. मात्र Pune आणि पुण्यातील परिसरांमध्ये अशा प्रकारच्या परिस्थिती सतत उद्भवत आहेत. लांबच लांब वाहनांच्या रांगा, या वाटेत जहांगीर रुग्णालय आणि रुबी रुग्णालयात जाणाऱ्या अँब्युलन्सलाही या सगळ्याचा सामना करावा लागतोय. मुद्दा विकासाचा जरी असला तरी ऐन पावसाळ्यात पुणेकरांचे हाल होणार आहेत हे तर स्पष्टच आहे.